श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. हातमागावरील कलात्मक वस्त्रप्रावरण निर्मितीची भारताला प्राचीन परंपरा आहे. ही परंपरा टिकावी, तिचा विकास व्हावा आणि कालसुसंगत बदल स्वीकारून हातमागावरील उत्पादनांना जगभरात मान्यता मिळावी यासाठी दरवर्षी राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा केला जातो. नुकत्याच झालेल्या हातमाग दिनानिमित्त हातमाग उद्योगाची आजची स्थिती, उद्योजक आणि कामगारांसाठी शासनानं सुरू केलेल्या विविध योजना, भविष्यात या उद्योगातील संधी याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, प्राचीन काळापासूनच कृषी आणि हातमाग ही दोन क्षेत्र भारतीय ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ आणि गती देणारी ठरली आहेत. हातमाग उद्योग भारताच्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. या उद्योगानं नेहमीच महिला सक्षमीकरणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. स्वातंत्र्य लढ्यातही महात्मा गांधी यांनी विदेशी वस्त्रांची होळी आणि स्वदेशीचा स्वीकार असा नारा दिला होता. त्यावेळीही याच हातमाग उद्योगानं ग्रामीण अर्थकारणाला उभारी दिली होती. आजही हातमाग उद्योग अनेकांना रोजगार देत आहे. हा उद्योग टिकावा, त्याचा विकास व्हावा यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध प्रयत्न होत आहेत. त्यासाठी उद्योजक, कारागिरांसाठी विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. तसंच दोन हजार पंधरापासून राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त उद्योजक आणि कारागिरांना सन्मानितही करण्यात येत आहे. यंदाही विविध उपक्रमांनी हा दिवस साजरा करण्यात आला. नवी दिल्लीत केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते हातमाग क्षेत्रात उत्कृष्ट योगदान देणाऱ्या कारागिरांना संत कबीर हतकरगा राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नागपूर येथील हातमाग उद्योग केंद्रातही हातमाग कारागिरांचा सन्मान करण्यात आला. हातमागावर तयार होणाऱ्या कापडाला आणि त्यापासून तयार होणाऱ्या वस्त्रप्रावरणांना बाजारपेठेत मोठी मागणी आहे. या उद्योगात तरुणांनी यावं यासाठी राज्यभरात प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आल्याची माहिती नागपूर येथील वस्त्रोद्योग केंद्राचे आयुक्त संजय दैने यांनी आकाशवाणीशी बोलताना दिली.
केंद्र सरकारने दोन हजार पंधरामध्ये सात ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय हातमाग दिवस म्हणून साजरा करण्याचं घोषित केलं. तेव्हापासून आपण दरवर्षी हा हातमाग कामगार दिवस साजरा करतो आहे. तर आपल्याला माहितीच आहे की कृषीनंतर वस्त्रोद्योग हा सर्वात मोठा एक रोजगार देणारा व्यवसाय आहे आणि त्यातही हातमाग हा फार परंपरागत जुना पुरातन असा हा व्यवसाय आहे. अतिशय सुंदर कलाकुसर असलेला, अतिशय प्रगत असलेला हा व्यवसाय आहे. म्हणजे आताच नव्हे तर मागच्या हजार वर्षाच्या इतिहासात आपण बघतो आहे की भारतीय हातमाग कला जी आहे पूर्ण संपूर्ण देशामध्ये ही वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी जी काही वस्त्र असतील, भरजरी वस्त्र असतील, म्हणजे त्यामध्ये सोन्या चांदीच्या तारांपासून तर विणकाम केलेलं असतं, यासाठी प्रसिद्ध आहे. आणि देशातच नव्हे तर त्या काळात देशाच्या बाहेर सुद्धा याची निर्यात सुरू होती आणि अतिशय प्रगत असा हा व्यवसाय होता, आजही आहे. दुर्दैवाने आज असं थोडंसं त्याला एक हे झालेलं आहे की हातमाग म्हटलं की जाडं कापड असेल किंवा थोडंसं स्वस्त असेल किंवा कलाकुसर नसेल असा गैरसमज काही लोकांचा झालेला आहे, पण असं नाही. अतिशय चांगला हा व्यवसाय आहे. पैठणी तयार करायला त्यांना ती तेरा महिने इतका वेळ लागतो. इतकं अत्यंत नाजूक कलाकुसरीचं हे काम आहे. हातमागाचं वैशिष्ट्य असं म्हणता येईल की जसं आता आपण म्हणतोय की यंत्रमागावरचं कापड असेल एकसारखं प्रकारचं आपण असे हजार पीस तयार करू शकतो, परंतु हातमागात तसं नाही. प्रत्येक जो विण असते, प्रत्येक धागा त्या त्या कलाकाराचं कलाकारी जी असते ती दिसून येते आणि हेच या हातमागाचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक तयार केलेला कापड हा दुसऱ्या कापडासारखा नसतो. इंडिव्हिज्युअलिटी ही त्याची सर्वात महत्वाची बाब आहे आणि म्हणूनच या वस्त्रांना देशातच नव्हे तर जागतिक बाजारपेठेत देखील फार मागणी आहे आणि तशी किंमत पण आहे. शासनातर्फे या सर्व विणकरांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना देखील आपल्याकडे राबवण्यात येत असतात. राज्यस्तरावर एकूण पाच सहा योजना आपण राबवत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने पाच पारंपरिक जी वस्त्र आहेत, पैठणी असेल, हिमरू शॉल आहे, करवत काठी आहे, खण फॅब्रिक असेल किंवा घोंगडी असेल, या पाच पारंपरिक वस्त्र तयार करणारे जे नोंदणीकृत विणकर आहेत यांना गणेश चतुर्थी निमित्त सन चोवीस पंचवीस पासून आपण महिला विणकर असतील तर त्यांना प्रत्येकी पंधरा हजार आणि पुरुष विणकर असतील त्यांना प्रत्येकी दहा हजार याप्रमाणे भत्ता देत असतो. मागच्या वर्षी आपण अकराशे पंच्याहत्तर पुरुष विणकरांना एक कोटी सतरा लाख पन्नास हजार रुपये आणि सहाशे ऐंशी महिला विणकरांना प्रत्येकी पंधरा हजार याप्रमाणे एक कोटी दोन लाख असा एकूण दोन कोटी एकोणीस लाख पन्नास हजार इतका भत्ता आपण त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे, प्रोत्साहन भत्ता. सोबतच जे विणकर कुटुंब आहेत आपल्याकडे नोंदणीकृत यांना आपण दरमहा दोनशे युनिट इतकी वीज मोफत पुरवठा करीत असतो. यामध्ये मागच्या वर्षी चोवीस पंचवीस मध्ये आपण सहाशे साठ कुटुंबांना एक कोटी तीस लाख पंच्याण्णव हजार म्हणजे ऑलमोस्ट एक कोटी एकतीस लाख रुपये आर्थिक अनुदान M S C D C L मार्फत वितरित केलेलं आहे. सोबतच या विणकर बांधवांना एक जो फार मोठा प्रॉब्लेम येतो कच्च्या मालाचा धाग्याचा जो पुरवठा असतो, त्यासाठी केंद्र शासनाची जी योजना आहे त्यामध्ये सवलतीच्या दरावर केंद्र सरकारतर्फे पंधरा टक्के सवलत आणि राज्य सरकारला त्याला प्रोत्साहन म्हणून आणखीन पंधरा टक्के अशी एकूण तीस टक्के सवलत देण्यात येते. या योजनेअंतर्गत मागच्या वर्षी आपण राज्यभरात एक हजार सदतीस विणकरांना शहाण्णव पॉईंट छत्तीस लक्ष रुपयाचा अनुदान देखील दिलेला आहे. सोबतच जी आता मी आपल्याला सांगितले की ही जी विणकर बांधव आहेत हे जे अतिशय चांगलं काम करतात त्यांच्यासाठी एक बक्षीस योजना पण शासनाने सुरू केलेली आहे. तर ही बक्षीस दोन विभागात असतात. एक तर म्हणजे आमचे जे चार विभाग आहेत राज्यात, नागपूर आहे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर विभाग आणि MUMBAI विभाग, अशा चार विभागांतर्गत ही स्पर्धा घेण्यात येते. यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकाला वीस हजार आणि तृतीय क्रमांकाला पंधरा हजार असं प्रत्येक विभागात असे एकूण चार चार बक्षीस दिल्या जातात. आणि या चार विभागातून जे विजेते असतात त्यांच्या एक राज्यस्तरावरची स्पर्धा भरवली जाते आणि त्यामध्ये राज्यस्तरावर प्रथम क्रमांकाचं बक्षीस पन्नास हजार असेल, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस चाळीस हजार आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस तीस हजार रुपये असंही बक्षीस देखील आम्ही या विणकरांना देत असतो. सोबतच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना अंतर्गत जर समजा एखाद्या विणकर बांधवाचा दुर्दैवाने मृत्यू झाला असेल तर त्यामध्ये दोन लक्ष रुपयापर्यंतचा वैयक्तिक विमा आपण या ठिकाणी देत असतो. त्यासाठी जे एकशे ऐंशी रुपये जो वार्षिक विणकरांचा लाभार्थी हिस्सा आहे तो देखील राज्य शासनामार्फत दिला जात असतो. यावर्षी केंद्र सरकारने पुढाकार घेतल्यानुसार एक अर्बन हाट नावाची योजना आपण सुरू केलेली आहे. यामध्ये राज्यातील जे काही विणकर बांधव आहेत यांच्या कलाकुसरींना, यांनी तयार केलेल्या कला कलाकृतींना व्यापारपेठ मिळावी, बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून एक नागपूर येथे अर्बन हाट स्थापन करण्यात येणार आहे. या ठिकाणी त्यांच्या तयार केलेल्या मालांचा राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्व विणकरांच्या याच्या स्पर्धा घेण्यात येतील, त्यांचे प्रदर्शने लावण्यात येतील आणि ही अशी चांगली एक योजना या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आणलेली आहे. यासाठी केंद्र सरकारमार्फत एकूण आठ कोटी रुपये ही योजना असून केंद्र शासनाचा ऐंशी टक्के इतका हिस्सा असणार आहे, सोबतच राज्य शासनाचा वीस टक्के हिस्सा असणार आहे. यासाठीचे प्रस्ताव आम्ही दिल्ली येथे आवश्यक ती सर्व कारवाई करून पाठवलेली आहे आणि लवकरच याच्या कामाला सुरुवात होईल. सोबतच माननीय मंत्री वस्त्रोद्योग आणि माननीय मुख्यमंत्री यांनी नागपूर येथे एक कायमस्वरूपी संग्रहालय असावं विणकर हातमागाचं आणि विणकामाच्या कलाकृतींचं, यासाठी एक प्रस्ताव सादर करण्यासंबंधी सूचना दिलेली आहे. त्यासाठी आम्ही ती कारवाई करतोय आणि आपल्याला माहित आहे की जे उमरेड रोडवर आपलं हातमाग महामंडळाचं कार्यालय या ठिकाणी एक चांगला असा संग्रहालय देखील आम्ही तयार करण्याचा प्रस्ताव सादर करतोय आणि नक्कीच याचं येणाऱ्या काळात या संबंधीचं देखील काम सुरू होईल.
भारतीय हस्तकलेच्या वस्तूंना जगभरात मागणी वाढत आहे. कोल्हापुरातील कोल्हापुरी चपलीची एका संस्थेनं तब्बल दीड लाख रुपयांना विक्री केली, हे त्याचंच द्योतक आहे. आज भारतीय हातमागावरील वस्त्रांनाही मागणी वाढत असल्याचं राज्य हातमाग मंडळाच्या सल्लागार आणि उद्योजिका निधी गांधी यांनी सांगितलं.
हातमाग हे एक एक्सक्लुझिव्ह कला आहे आणि हातमाग शी तुलना पॉवरलूमला करणं हे अगदी चुकीचं आहे. जसं एक चित्रकाराची पेंटिंगची तुलना आपण प्रिंटरची ते पेंटिंग त्याच्याशी नाही करू शकतो, तसंच हातमागाची जे आहे त्याची तुलना पॉवरलूमची करण्याचे अगदी चुकीचं आहे. मला या व्यवसायामध्ये दहा वर्ष झाले आहे. मी जेव्हा हे काम चालू केलं तेव्हा मला आंतरराष्ट्रीय इंडस्ट्रीमध्ये याची संधी खूप दिसली होती आणि ही गोष्ट आम्हाला समजली की तिथे याचं खूप मोठा मार्केट आहे. याचं साधारण एक्झाम्पल आहे, आता प्राडा तुम्ही घ्या, हे मोठं एक आंतरराष्ट्रीय ब्रँड आहे आणि यांनी जे आपली कोल्हापुरी चप्पल आहे ते दीड लाखाला विकली. तसेच खूप उदाहरणं आहेत आणि आम्ही पण आमचं जे कापड, आमचे जे ब्रँडचे गारमेंट वगैरे आहेत ते सगळे आम्ही आंतरराष्ट्रीय स्तराच्या दराच्या क्वालिटीवर तयार करत आहोत. माझ्या ब्रँडचं नाव निंभोली आहे आणि आमची कंपनीचं खरं उद्देश आहे विदर्भच्या कलेला रिवाईव्ह करणे. जसं MAHARASHTRA त पैठणी, नारायणपेठ, सोलापुरी खण अशी उत्कृष्ट वीव्स ऑलरेडी खूप प्रसिद्ध आहेत.
आणि आमचं विजन आहे की विदर्भ ही याच्या इथे करवत किनार आणि दुसऱ्या वीव्स आहेत त्यांना पण प्रसिद्धी कराव्या. मार्केटची डिमांड आणि ग्राहकांची अपेक्षा पाहून आम्ही वेगळे हातमागाचे कापड तयार केले आहे, जसे बांबू, बनाना, सिल्क, कॉटन आणि यांचे ब्लेंड्स वगैरे आहेत. हे कापड आम्ही वेगवेगळे तयार केले आहेत, पण ते पारंपरिक रीतीने तयार केलेले आहेत, ज्यांचा उपयोग आम्ही वेस्टर्न गार्मेंट्स आणि डिफरंट असे जे असतात त्याच्यासाठी करू शकतो. अगदी महत्त्वाचं पॉईंट हे आहे की आमचे हे कापड हंड्रेड पर्सेंट पर्यावरणपूर्वक आहे, यांच्यात काहीच केमिकलचा समावेश नाही. आणि माझं तरुण पिढीला पण हे निवेदन आहे की त्यांनी पण आपली संस्कृतीचा गर्व करावं. अशी संस्कृती जे त्यांना कामाची संधी पण देत आहे आणि पूर्णतः पर्यावरणपूर्वक आहे, म्हणजे पूर्णपणे सस्टेनेबल आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की हातमागाला प्रोत्साहन द्या, आपली संस्कृतीचा गर्व करा आणि त्याला एक व्यवसाय म्हणून त्याला प्रोत्साहन पण करा.
श्रोतेहो, येवला तालुका पैठणीसाठी प्रसिद्ध आहे. या व्यवसायाद्वारे येथील महिला आणि तरुणांना रोजगार मिळत आहे. शासनाकडूनही विणकरांना आर्थिक मदत मिळत असल्यानं मोठा दिलासा मिळत असल्याचं पैठणी उत्पादक योगेश व्यवहारे यांनी सांगितलं.
पैठणीविषयी अजून माहिती सांगायची झाली तर पैठणी हे रेशमापासून बनते, जिला जरीची काठ असते, नारळी काठ, आणि जी जरी आहे ती जरी गुजरातवरून येते आणि हे जे रेशीम असतं हे रेशीम बँगलोरवरून येतं आमच्या येवल्याला. आणि रेशीम आणि जरी या दोन्हीपासून ही पैठणी तयार होते. आणि त्याच्यावरती पदरावरती निरनिराळे पदर असतं, मोराची डिझाईन असते, फुलांची डिझाईन असते लोटसच्या. आणि जी आता पैठणी जी पूर्वी फक्त नारळी काठवरून तयार व्हायची, नारळी काठ राहायची, तर आता तेवढीच नसून ती किनारला मोर, पोपट, फुलं आणि आपल्याला जी डिझाईन हवी असेल ती बनवून भेटते त्याच्यावरती पूर्णपणे हस्तकलेने. तर मग त्या जसे आपण तयार करू डिझाईन, त्या डिझाईनवरती त्या पैठणीची किंमत ठरते. आणि इथं येवल्यामध्ये भरपूर लोकांना या पैठणीमुळे रोजगार भेटलेला आहे. आणि आता इथं पैठणीचं नाव म्हणजे साता समुद्रा पार गेलं आहे फार आणि जगप्रसिद्ध ही पैठणी झालेली आहे. युवकांना बी आज हे पैठणीचं जे आकर्षण, त्यातून जो रोजगार भेटतोय आणि आजच्या ह्याच्यात बी जसं आपल्याला जी डिझाईन हवी असेल तुमच्या मनातली ती तयार तुम्हाला हस्तकलेतून तयार करून मिळते. त्याच्यामुळे त्याचं आकर्षण आज पण तेवढंच आहे. जे आपल्याला जर वाटतं तुम्हाला एखादी नवीन डिझाईन काहीतरी बनवायची असली पदरावरती किंवा तुम्हाला साडी अशा अशा कलरची किंवा असं कॉम्बिनेशनची हवी असली तर तुमच्या मनातली कल्पनेतली जी असेल ती इथं बनवून मिळते आजकाल. आणि युवकांनाही एक पारंपरिक व्यवसायामध्ये आजच्या काळानुसार थोडा रोजगार भेटतोय, त्याच्यामुळे त्यांचंही त्याच्याकडे आकर्षण आहे. आणि आज नवीन नवीन कलाकार भरपूर त्यात तयार होत आहे. शासनाकडे आम्हाला यापूर्वी कधी मदत होत नव्हती, पण आता आम्हाला शासनाकडनं भरपूर मदत मिळते विणकरांनाही. आम्हाला जे शासनाकडनं जे महिला वर्ग आहे त्या महिला वर्गांना एक वार्षिक भत्ता मिळतो. तर महिलांसाठी एक पंधरा हजार रुपयाचा शासनाकडनं आम्हाला दरवर्षी मदत मिळते. ज्यांच्याकडे केंद्र सरकारचं हातमाग विणकर कार्ड आहे त्या महिलांना वर्षाला पंधरा हजार रुपये गणेश भत्ता म्हणून त्यावेळेस मिळतो आणि पुरुषांना दहा हजार रुपये मिळतात वर्षातून एकदा. आणि परत आम्हाला जे इथे जे प्रॉपर जे विणकर आहे आमचे जे वीज बिल आहे ते वीज बिलामध्ये आम्हाला दोनशे टक्केपर्यंत पूर्णपणे मोफत झालं आहे, म्हणजे जे विणकर लोक आहेत त्यांना. तर हे शासनाकडे आम्हाला भरपूर मोठी मदत मिळाली. आणि आणखी कुठल्या काही योजना चालू असतात, समजा आता हातमाग हातमागाच्या स्कीमा चालू असतात शासनाच्या, समजा जर पन्नास हजार रुपये एक हातमाग लागत असतात तर पाच टक्के रक्कम फक्त आपण भरायची आणि पंच्याण्णव टक्के रक्कम शासन भरतं. त्यात ते सर्वे करून ज्यांना ज्यांना लागत आहे त्यांनी फॉर्म वगैरे भरून ते शासनाकडे भेटत असतं आम्हाला ते आपण. तर शासनाचाही भरपूर फायदा होतोय आम्हाला.
श्रोतेहो, भारत आत्मनिर्भर व्हावा यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याचं आवाहन करत आहेत. तसंच देशांतर्गत स्टार्टअप उद्योगांनाही चालना देत आहेत. तसंच भारतातील प्राचीन कलांना पुनर्वैभव मिळावं यासाठीही विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. शासनाच्या या पुढाकारामुळे या प्राचीन कलांना नक्कीच गतवैभव प्राप्त होईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.